उंची वाढवण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बरेच जणांची जर उंची कमी असेल तर नक्कीच आपल्याला थोडंसं डिमोटिवेट फील होते आणि उंची वाढवण्यासाठी आपण खूप सारे उपाय करतो. तर उंची वाढवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला पौष्टिक आहाराचे सेवन करायचे आहे. सोबतच रात्री झोपण्यापूर्वी अश्वगंधा पावडर घ्यायची आहे. तुम्हाला अर्धा चमच्यापेक्षा कमी अश्वगंधा पावडर घ्यायची आहे आणि तुम्हाला ती अर्धा ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास प्यायची आहे. नक्कीच तुम्ही हा उपाय एक महिना करा, तुम्हाला उंची तुम्हाला तुमची वाढलेली पाहायला मिळेल. सोबतच तुम्ही सकाळी सूर्यनमस्काराचा व्यायाम करा, सोबतच धावण्याचा सुद्धा व्यायाम केल्याने आपली उंची लवकर वाढण्यासाठी मदत होते. तर उंची वाढवण्यासाठी तुम्ही पौष्टिक आहार घेणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे आणि दिवसभरातून दोन ते तीन लिटर पाणीसुद्धा नक्कीच प्यावे. तर उंची वाढवण्यासाठी कोणते उपाय करावेत याविषयीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन खूप सारे व्हिडिओ चॅनलवर येणार आहे, ते सुद्धा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळत राहतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.